चला, इतकं ऊन लागतंय ना रानात. वारं सुटले, वारं सुटलं तर जरा बरं वाटतंय. लय ऊन लागतंय. आता तरी साडे अकराच वाजले, त्या झाले साडे अकरा वाजच तर चालले आता घरी. एक पंप राहिला मारायचा, चालले. लय ऊन लागते, इतका कडक उन्हाळा. मे महिन्यात तर कसं व्हायचं. चला आता इथं ना पावसाळ्यात काय पण करून एक झाड लावणारच. गेल्या वर्षी लावलं होतं आंब्याचं, ते लावलं होतं असंच उगवून आलतं पाटात, तेच लावलं होतं. आता तसं नाही, आता घेऊन एक झाड लावणारच. लय सावली नाही बसाय गेल्या वेळेस तर तिकडे जात होते. हिथल्या मधल्या रानात कशाला तो मकाला मटेरियल घालायला चालतो. इथं बसा मटेरियल घालायचा, थोडं वेळ दोन तीन सारं घालायचं, तिकडं रानात जाऊन बसायचे. लय लांब आहे तिकडं, त्यांच्या रानात जाऊन बसायचे. इतकंच ऊन होतं, इतकंच नको वाटायचं. लय ऊन आहे, असं जरा वारं सुटलं तरी बरं वाटतंय. म्हणलं झालं ते उन्हाळ्याची मकाला आळी लय पडते, लगेच आळी पडते, त्याच्यामुळं औषध मारायला लागते. लवकर आलो होते सकाळी. आपली मका त्या मकाला आलतो मटेरियल घालायला गेल्या आठवड्यात. मग हिथनं तिकडं तिथं लिंब दिसते, कुठे गेला ते औषध मारते तिथं. कुठे लिंब आहे तिकडं, तो का ते त्या लिंबाच्या झाडाखाली जाऊन बसायचो आम्ही. इतकंच ऊन लागायचं. मग आता म्हणलं आता पावसाळ्यात काही पण करून झाड घ्यायचं आणि लावायचं. लय बाबा आपदा होती लय, म्हणजे लय का असं बसायला लागतं. आणि त्यात पाणी चालू होतं ते तर व्हिडिओ सुद्धा मी काढला नाही, इतकं ऊन आणि नुसतं हे झालं होतं गेल्या वेळेस. मकत बसा येत नव्हतं, पाणी चालू होतं मकाला. का शाळी पडते उन्हाळ्यात, मकाला लय ताप होतो. चला जाऊन दे, पण आली आपली चांगली आली मका. मका आणखीन वाढायची.
उन्हाळ्यात गुरांना होतंय की. आता घ्यायचं म्हणलं की दोन हजार आणि अडीच हजार रुपये गुंठा चाललाय. आता मका नाही गुरांना तर कसं घ्यावं सांगा बरं. दोन दोन आणि अडीच अडीच हजारांनी चाललंय. कसं घ्यायचं आणि कसं, दुधाला तर एवढा दर आहे का? नुसतं विकत वैरण घेऊन परवडत नाही ती गुरं. घरची वैरण असली तरच गुरं परवडते ती. पायात सड घुसलं, काही कळत नाही. रानात काम करत असताना ना असं बसलं की जाणवतं आपल्याला इथं हे झालं, तिथं काहीतरी झालं. चला पण जाऊ द्या, झालं. यांचं पण शेवटचाच पंप होता. ऊसाला औषध मारते तर मकाचं झालं, ऊसाला मारते तर येत असा ना आवाज तुम्हाला पंपाचा. आता इथनं जाऊन आणखीन पोरं आज घरी रविवार पवायला जायचे, ते गावात नाही यायचे ते आणखीन कोण कोण त्यांच्यापाशी ह्यांना जायचं पोरांपाशी बसायला. पार्थला येतं, आरुषला शिकवायचं आता ह्या वर्षी. पार्थला चांगलं येते आता, आरुषच राहिला या, त्याला शिकवायचं. चला झालं, जायचं आता घरी. नको वाटतं उन्हाचं, काय होतं कामात कळत नाही ऊन, पण असं बसलं की ऊन जाणवते. जाऊ द्या, पण काय ऊन आणि म्हणून जमतंय का? रानातली कामं सोडून तरी जमते ती का ऊन म्हणून म्हणून? जाऊ द्या, काय असन ते असन. चला आपला व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.